नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र यूट्यूब चॅनल आपले सोबत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र यांच्यामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामध्ये या ठिकाणी आरोग्यसेवक पदाची ज्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही कोणतीही एक्झाम न देता तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जवळपास 102 जागांची पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जी जाहिरात आहे ती या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत या ठिकाणी आरोग्य विभाग पुणे महानगरपालिका यांच्यामार्फत या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला आरोग्य विभाग पुणे महानगरपालिकेच्या नियंत्रणाखाली Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation यांच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान MUHS यांच्यामध्ये कंत्राटी पद्धतीने जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये पहिली पोस्ट आहेत पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी. पे स्केल असणार आहे 60,000 रुपये प्रति महिना. पात्रता असणार आहेत MBBS आणि वयोमर्यादा असणार आहे मित्रांनो तुम्हाला 60 नंतर 70 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. एकूण 21 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो, अनुसूचित जाती 2, जमात 1, ब ज ब 1, ब ज क 1, ब ज ड 1, विमप्र 1, इम व 1, SCBC 3, EWS 3 आणि ओपन 7 जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत बालरोग तज्ज्ञ. या पदाचे मित्रांनो तुम्हाला प्रति महिना 45,000 रुपये पे स्केल असणार आहे. MD paramedical M असणार किंवा DNB किंवा MMC असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर पात्रता असणार आहेत. यासाठी वयोमर्यादा असणार मित्रांनो 60 ते 70 वर्षे तुम्ही अप्लाय करू शकता. एकूण 2 जागा असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी 1, जमात आणि वीजा अ 1साठी जागा असणार आहे. पुढची पोस्ट आहेत स्टाफ नर्स. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला प्रति महिना 20,000 रुपये पे स्केल असणार आहेत. 12वीसह शासनमान्य संस्थेतून GNM किंवा नर्सिंगचा कोर्स असतो किंवा MMC सर्टिफिकेटसुद्धा असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला वयाची मर्यादा असणार आहे 65पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता, म्हणजे 60 नंतर आणि जास्तीत जास्त 65पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी 25 जागा असणार आहेत. अनुसूचित जाती 1, जमाती 1, वीजा अ 1 3, ब ज ब 1, ब ज ड 1, विमप्र 1, इम व 7, SCBC 2, EWS 2 आणि ओपन 6 जागांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुढचे आहेत ANM. ANM या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 18,000 रुपये पे स्केल असणार आहेत. 10वी पासबरोबर तुम्हाला शासन मान्यता जो ANMचा कोर्स आहे तो आणि नोंदणीकृत लागणार आहे. वयोमर्यादा तुम्हाला या ठिकाणी 60 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. एकूण 54 जागा असणार आहेत मित्रांनो. अनुसूचित जमाती 9, वीजा अ 2, ब ज क 3, ब ज ड 2, ब ज क 2, ब ज ड 1, विमप्र 1, इम व 14, SCBC 5, EWS 13 आणि ओपन 4 जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म 7/3/2025पासून ते 19/3/2025 पर्यंत Integrated Health Family Welfare Society, Municipal Corporation, Pune यांच्या नावे तुम्हाला पाठवायचं आहे. त्याचबरोबर ॲड्रेस असणार आहेत नवीन इमारत, चौथा मजला, शिवाजीनगर, पुणे 411005. ह्या वेळेत कार्यालयीन वेळेत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म द्यायचा आहे. त्याचबरोबर ह्यांच्या ज्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पुणे ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला pmc.gov.in हे वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती मिळून जाणार आहे. त्याचबरोबर अर्जाबरोबर तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचा पुरावा, आयडेंटिटी प्रूफ, शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर शेवटच्या गुणपत्रिका, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन आणि जे काही तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट असतात हे सर्व एकत्रित माहिती तुम्हाला पाठवायची आहे. त्याचबरोबर तुमचं नावात बदल असल्यास ते, त्याचबरोबर तुम्हाला अनुभव जे काही सर्व डॉक्युमेंट्स असतात तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची एक्झाम नसणार आहेत, मात्र निवड प्रक्रिया ही तुमची एज्युकेशनद्वारे तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये विवरण असणार आहे पदासाठी क्वालिफाईडमधील गुण, अंतिम वर्षाचे गुण, म्हणजे जे अंतिम वर्षाचे गुण आहेत त्यासाठी तुम्हाला क्वालिफाय असणार आहेत. मिळालेल्या गुणाची एकत्रित टक्केवारी 50 प्रमाणे तुमच्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ 60% असल्यास तुम्हाला या ठिकाणी त्याचप्रमाणे 50% म्हणजे 60ला 30% तुम्हाला या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला 50% मार्क्स हे अधिकतम मार्क देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता ह्यासाठी 20 मार्क असणार आहेत आणि अनुभव असल्यास त्याला 30 मार्क असणार आहेत. अशी 100 गुण एकत्रित करून तुमचं मेरिट लिस्ट लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर अनुभवासाठी एका वर्षासाठी 6 गुण तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर 10वा पॉईंट आहे अनुभव शासकीय, निमशासकीय, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांचा अंतर्गत तुम्हाला घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर 11वा पॉईंट आहे निवड नियुक्ती प्रक्रिया ही कोणत्याही टप्प्यावर कोणतेही कारण न देता बदल अथवा रद्द करण्याचे हे अधिकार हे महापालिका आयुक्तांना राखीव राहण्यात येणार आहे. त्याचबरोबर हे शासन निर्णय या ठिकाणी तुमची जाहिरात असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी 11 महिन्याच्या बेसिसवरती तुमची एक्झाम तुमच्या या ठिकाणी जी निवड प्रक्रिया होणार आहे. ओके, तर मित्रांनो हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे ते पाहणार आहोत. उजव्या साईडला तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे, त्याचबरोबर जाहिरात क्रमांक लिहायचा आहे, पदाचे नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे, त्याचबरोबर उमेदवाराचे संपूर्ण नाव लिहायचं आहे, उमेदवाराचे संपूर्ण नाव, वडिलांचे नाव लिहायचं आहे, जन्मतारीख, वर्ष, महिना, दिवस लिहायचा आहे. त्याचबरोबर अक्षरीसुद्धा एक तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला वय किती वर्ष पूर्ण झाले, महिना, दिवस तुम्ही सुद्धा लिहायचा आहे. त्याचबरोबर राहण्याचा पत्ता लिहायचा आहे संपूर्ण, त्याचबरोबर पिनकोडसहित तुम्हाला पत्ता लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, मेल ID लिहायचा आहे, अर्जदार डोमासाईल आहे का असल्यास तेच लिहायचं आहे.
जात प्रमाणपत्र आहे का, असल्यास येस, जातीचा प्रवर्ग आणि जातीचे नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर अर्जदार सादर करत असल्यास जातीचा प्रवर्ग लिहायचा आहे. त्याचबरोबर अर्जदाराने जात पडताळणी आहे का, असल्यास येस, नसल्यास नो करायचं आहे. अर्जदार विवाहित आहेत का, असल्यास येस करा किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर पुढचा आहे तो पदवी डिग्री पात्रता तुम्हाला लिहायची आहे. डिग्रीची तपशील लिहायचा आहे, बोर्ड युनिव्हर्सिटी लिहायचं आहे, वर्ष लिहायचं आहे, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर तुमचा डिप्लोमा आहे का, असल्यास डिप्लोमा येस करा. डिप्लोमाचा तपशील, बोर्ड, वर्ष, एकत्रित गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी लिहायचे. त्याचबरोबर तुमचं PG आहे का, पोस्ट ग्रॅज्युएशन असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. बोर्ड, युनिव्हर्सिटी, वर्ष, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी तुम्हाला लिहायची. त्याचबरोबर इतर शैक्षणिक माहिती असले त्याचा तपशीलसुद्धा लिहायचा आहे. यामध्ये माहिती लिहायची आहे, तपशील जी काय असेल, बोर्ड, युनिव्हर्सिटी, पासिंग वर्ष, गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारीसुद्धा लिहायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी अनुभव लिहायचा आहे. यामध्ये कोणत्या संस्थेमध्ये आणि नाव, संस्थेचं नाव, तपशील लिहायचं आहे. पदधारण केलेलं वर्ष, महिना आणि दिवस हे जसं तसं तुम्हाला या ठिकाणी अनुभव असल्यास लिहायचं आहे. त्याचबरोबर 16 पॉईंट आहेत तुम्हाला जोडायचे डॉक्युमेंट्स, म्हणजे तुमचं डॉक्युमेंट्स काय काय जे एज्युकेशन झालं आहे त्यानुसार कोणतं डॉक्युमेंट्स जोडलं आहे ते सुद्धा लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ठिकाण, दिनांक टाकायचं आहे, स्वाक्षर करायचं आहे आणि उमेदवाराचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. ओके, तर तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या मध्ये आरोग्य विभागामध्ये पदभरती. म्हणजे व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.